शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई द्या, ओला दुष्काळ जाहीर करा, शिंदे गटाचे आमदार संतोष बांगरांची सरकारकडे मागणी. राज्यात यंदा मुसळधार पावसाने सर्वत्र थैमान घातलेलं असून राज्यभरासह मराठवाड्यात सतत जोरदार पाऊस सुरू असलेल्या त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यातच HINGOLI जिल्ह्यात सुद्धा हातातोंडाशी आलेले शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या परिस्थितीत विरोधकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी केली जात असताना आता सत्ताधारी आमदारांकडून सुद्धा ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात येते आहे. त्यातच शिवसेना आमदार संतोष बांगर यांनी ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे अशी मागणी केली आहे. तर राज्याचे मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, शेतकऱ्याला तीस, चाळीस, पन्नास, सत्तर या पद्धतीने नाही तर शंभर टक्के नुकसान भरपाई मिळायला हवी अशी मागणी आमदार संतोष बांगर यांनी केलेली आहे. राज्यभरात पावसाने शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलेलं आहे. परिणामी ओला दुष्काळ जाहीर व्हायला हवा, कारण गावामध्ये शेतामध्ये जाऊन पाहिलं तर सोयाबीनला काही राहिलेलं नाही, सोयाबीन संपूर्ण सडून गेलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्य शासनाचे मंत्री नुकसान भरपाई करून आढावा घेण्यासाठी पाठवलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळेल असा विश्वास आमदार संतोष बांगर यांनी बोलताना व्यक्त केलेला आहे.
हा संतोष बांगर सुद्धा शेतकरीच आहे आणि इथं जमलेला माझा संपूर्ण जो शिवसैनिक आहे तो सुद्धा शेतकरीच आहे. या महाराष्ट्रामध्ये हा संतोष बांगर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला त्या दिवशी जाऊन आम्ही निवेदन दिलं आणि सांगितलं की साहेब तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के नाही, माझ्या शेतकऱ्याला शंभर टक्के मदत भेटली पाहिजे. या हेतूचा हा संतोष बांगर आहे मित्र हो, ध्यानात ठेवा.
ओला दुष्काळ जाहीर करा.
वल्ला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, कारण की परिस्थिती अशी आहे की गावागावामध्ये शेता शेतामध्ये आपण जर जाऊन बघितलं तर सोयाबीन तर तुम्हाला सांगतो काहीच राहिलं नाही, सगळं सडून गेलंय. आणि या महाराष्ट्राचं शासन, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे तुम्हाला सांगतो कष्टकऱ्याच्या शेतकऱ्याच्या पाठीमागं आहेत. माझ्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आसू आहेत आणि ते आसू पुसण्यासाठी मी आलेलो आहे. त्याच्यामुळे तो कार्यक्रम तो उरकून ये. तुम्ही बघितलं असेल की मी आढावा बैठक चालू होती, ते आढावा अर्ध बैठक सोडून सकाळी अकरा वाजल्यापासून तर आता मला वाटते की साडेचार पाच वाजले, म्हणजे किमान पाच तास या ठिकाणी हे जनसमुदाय तुम्हाला सांगतो की जमलेला होता. आणि हे तुम्ही रूप बघितलं असेल, हे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि ग्रामपंचायत माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा या संस्थेवरती फडकणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Hingoli.